नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आपण एक सिरीज सुरू केलेली आहे. त्या सिरीजचं नाव आहे 2020. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे T20च्या फॉर्मॅट आता सध्या क्रिकेटचा खूप जोरात चालू आहे. तर त्याच धर्तीवर 2020 माझ्या मागे तुम्हाला दिसतंय ना, इथे काय आहे 2020. बघा, या 20 मिनिटं 20 प्रश्न सामान्य ज्ञानाचे आपण घेणार आहोत. धावत्या स्वरूपाचं असणार, काही जास्त विश्लेषण नाही, काही नाही आहे. 20 प्रश्न 20 मिनिटात, कारण एका प्रश्नाला 1 मिनिट तर लागतोच आहे, बरोबर आहे. तर असं, कारण तुम्हाला माहिती आहे T20 format कसा असतो, एकदम जलद, या टाकाटाक टाकाटाक टाकाटाक, चौका सिक्स याचं काय बघतात आपण, एकदम एकदम धमाका, नुसता दंगल आहे की नाही. तर तसंच इथे आपण करणार आहोत T20चं. सुरू करूया आपल्या या T20ला. तत्पूर्वी हे तर दाखवायलाच पाहिजे ना, बरोबर सांगायलाच पाहिजे भावा, काय बरं. तर आपलं पहिला साल बेमिसाल tikkar marathiचा पहिलाच रिझल्ट किती आहे, 260 प्लस आहे आणि येत्या काळामध्ये हा जास्तच वाढणार आकडा. आणि इथे जे आहे आपलं maharashtra police bharti 2024 ज्याचा आपण ठोकळा आणला होता, हा पुस्तक स्वरूपात तुम्हाला मिळणार आहे, आलं का लक्षात. आणि तो शिपाई, चालक, कारागृह, SRPF, bandsman या सर्वांसाठी हा उपयुक्त आहे. या सर्वांसाठी tikkar marathiचा ठोकळा, ज्यामध्ये 10,000 पेक्षा जास्त प्रश्न उत्तर आहेत आणि आता हा पुस्तक स्वरूपात तुम्ही थेट विकत घेऊ शकता. तर त्यासाठी पहिलं तुम्हाला tikkar marathiचा ॲप डाउनलोड करून घ्यावा लागेल. मग तिथे स्टोअरमध्ये जायचं, तिथे बाय नाव यावर क्लिक करायचं. मग पुढे प्लेस ऑर्डरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं जे दिसेल त्यामध्ये तुमचं नाव, पत्ता आणि तुम्हाला हवा असलेल्या पत्त्यावर हे तुम्हाला उपलब्ध होईल. पण चुकूनही चुकीचा पत्ता टाकू नका. का? कारण पहिल्यांदा फ्री असेल, पण नेक्स्ट टाइम म्हणजे जर का तुम्ही म्हणाला चुकीच्या पत्त्यावर दिलं आणि आता मला न द्या या पत्त्यावर मी सांगितलेल्या, तर तसं होणार नाही, तो भुर्दंड तुम्हाला पडेल. त्यामुळे अगदी व्यवस्थित. ओके, चला. जायकवाडी धरणाचा उपविभाग गोदावरी नदीच्या उपनदीवर बांधलेला आहे. इंद्रावती, सिंदफणा, प्राणहिता, वैनगंगा. बघा T20 आहे ना, बॅट आणि बॉल, त्याचं काय आहे, सिंदफणा जे आहे, आलं का लक्षात. पर्याय क्रमांक बी जे आहे हे त्याचं उत्तर आहे. थोडंसं मोठं करूया म्हणजे इथे तुम्हाला उत्तरामध्ये दिसेल, बरोबर आहे की नाही. आणखीन थोडंसं मी मोठं करतो म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला दिसेल सिंदफणा हे त्याचं उत्तर आहे, बरोबर आहे. आता या ज्या सगळ्या आहेत बघा, प्राणहिता जे आहेत, वैनगंगा आणि पैनगंगा, बरोबर आहे, या एकत्र येऊन प्राणहिता विदर्भातली महत्वाची नदी आहे, बरोबर आहे की नाही. आणि नंतर गडचिरोलीला काय होतं, यांचा संगम होतो, बरोबर आहे की नाही. तर हे लक्षात ठेवा, प्राणहिता, बरोबर आहे की नाही.
चला पुढे जाऊया. सॅमसंग कंपनी कोणत्या देशातली आहे? सॅमसंग जी आहे ही कंपनी दक्षिण जपान, दक्षिण कोरिया, चीन यापैकी कुठली कोणाची आहे? दक्षिण कोरिया जी आहे, पर्याय क्रमांक बी याची आहे, बरोबर आहे. सॅमसंग कंपनी. आता आपण मागे जपानच्या बाबतीत नेहमी करंट अफेअरचं मी टाकत असतो. जपानचं जे आहे ते आता सर्वात म्हणजे मून स्नायपर हे लक्षात ठेवायचं. मून स्नायपर काय केलंय तर भारताने जसं चंद्रयान 3 पाठवलं होतं तसंच मून स्नायपर हे काय आहे बरं? जपानचं चंद्रावरचं मोहीम आहे, तर ती सक्सेसफुल झाली आणि जपान पाचवा देश आहे. जपानच्या संसदेला डाएट म्हणतात. फुमिदो काशिदा हे त्याचे PM आहेत आणि त्याचबरोबर क्वाड सदस्यामध्ये जपान येतं आणि भारत येतो. त्यांचा मालाबारा हा युद्धाभ्यास आहे. भारत आणि जपान यांचा सैन्यमैत्री धर्म गार्जियन हे युद्धाभ्यास होतात. आलं का लक्षात? G7ची मागच्या वर्षीची बैठक ही जपानमध्ये झाली होती, ही लक्षात ठेवा या सगळ्या गोष्टी. ओके, चला पुढे जाऊया. राज्यसभेचे सभापती कोण असतात? आता राज्यसभेचे सभापती बघितले तर ते कोण असतात? राज्यसभेचे उपराष्ट्रपती असतात. आता सध्याचे 14वे उपराष्ट्रपती कोण आहेत? जगदीप धनखड आहेत, बरोबर आहे. ते त्यांच्यावर एक प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की ते कितवे आहेत, तर 14वे. त्याआधी ते कोणत्या राज्याचे राज्यपाल होते, तर पश्चिम बंगालचे, हे लक्षात ठेवायचं. आणि नेहमी राज्यसभेचे उपराष्ट्रपतीच हेच काय असतात, अध्यक्ष असतात, बरोबर आहे. बाकी जे लोकसभेचे स्पीकर जे असतात हे निवडून आलेले असतात आणि तिथून जे निवडून आलेले आहेत लोकसभेमध्ये त्यापैकीच एकाची स्पीकर म्हणजेच काय आहे, अध्यक्ष म्हणून त्यांची सभापती म्हणून नियुक्ती होते, बरोबर आहे की नाही. पण इथे मात्र उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा अध्यक्षच असतो, बरोबर आहे. चला पुढे जाऊया आपण. आणि आता काय चाललंय तर 19 एप्रिल ते 1 जून या कालावधीमध्ये आपली 18वी लोकसभा जी आहे त्याची निवडणूक आणि आपल्या भारतामध्ये 7 टप्प्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये 5 टप्पे, त्यातलं विदर्भापासून सुरुवात झाली, बरोबर की नाही. चला पुढे जाऊया. इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? ते इंटरनेट याचं संघटनेचं मुख्यालय लिओन. हे लिओन कुठे आलं? पॅरिस म्हणजेच कुठे आलं? लिओन फ्रान्समध्ये आलं. आलं का लक्षात? तर हे लक्षात ठेवायचं. फ्रान्सच्या बाबतीत मी नेहमी तुम्हाला माझ्या चालू घडामोडीच्या लेक्चरमध्ये सांगत असतो, कारण आंतरराष्ट्रीय प्रश्नांमध्ये हे प्रश्न फार महत्वाचे असतात. लिओन जे आहे फ्रान्समध्ये येतं आणि त्याच्यामध्ये फ्रान्समध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे जुलै महिन्यामध्ये काय सुरू होणार आहे, तर ऑलिम्पिक स्पर्धा सुरू होणार आहे. त्याचा ध्वजवाहक हा शरद कमल आहे आणि शरद कमल याचा कोणत्या खेळाशी संबंध आहे, तर टेबल टेनिस. आणि सर्वात महत्त्वाचं 2023चा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा शरद कमलला झालेला आहे. मीराबाई चानू जे आहेत त्यांना काय झालं होतं, नेतृत्व दिलं होतं, पण त्यातनं ते पाय उतार झालेत. त्यामुळे आता पुढे अजून तरी याचं नेतृत्व कोण करणार आहे याबद्दल काही खुलासा केलेला नाहीये, पण लवकरच कळेल कोण नेतृत्व करणार आहे आपलं. त्याचबरोबर फ्रान्स हे काय गर्भपाताला मान्यता देणारा आणि केसाचं भेदभाव हा जो विधेयक आहे हा आणणारा फ्रान्स आहे. आणि इमॅन्युएल मॅक्रॉन हे लक्षात ठेवायचं, इमॅन्युएल मॅक्रॉन काय आहेत तर 26 जानेवारी 2024 या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपल्याकडे प्रमुख पाहुणे होते. ओके, गेट it, हे लक्षात ठेवा. ओके, चला, मागच्या 2022ला लंडन बर्मिंगहॅम इथे काय झाला होता, कॉमनवेल्थ गेम झाले होते, त्याच्यात चौथ्या क्रमांकावर भारत होता आणि 61 पदक मिळवले होते, हे लक्षात ठेवा. ओके, बर्लिन जर्मनीमध्ये आलं, बरोबर की नाही. चला, तुर्की सिरिया भागात फेब्रुवारी 2023 मध्ये भूकंपाचा केंद्रबिंदू एपिसेंटर हे कोणत्या ठिकाणी होतं? गाजियानपेट, त्यानंतर डोमास, त्यानंतर इस्तांबुल आणि अंकारा, यापैकी कुठलं? तर गाजियानपेट हे जे आहे पर्याय क्रमांक ए हे होतं तुर्की आणि सिरिया. वेगवेगळे ऑपरेशन्स आपण केले होते, बरोबर की नाही, ते वेगवेगळे ऑपरेशन्स इथे लक्षात ठेवायचे, बरोबर आहे. आता कमेंट्समध्ये सांगायचं होतं की तुर्की आणि सिरिया यासाठी भारताने कुठली ऑपरेशन चालवलं हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगायचं. युक्रेनसाठी आपण माहितीच आहे ऑपरेशन गंगा, अजय जे आहे ते आता इस्रायलसाठी आपण केलं होतं, त्यानंतर ऑपरेशन करुणा आहे, बरोबर आहे. या सगळ्या ज्या आहेत ऑपरेशनच्या दैवी शक्ती, हे सगळं मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगायचं आहे, बरोबर आहे. चला, मार्च 2023 मध्ये पुणे येथे आर्मी चीफ यांचे कॉन्क्लेव्ह यामध्ये कोणत्या खंडातील देशांनी सहभाग घेतला होता? कोणता आहे? अमेरिका, आफ्रिका, युरोप आणि यापैकी कोण आहे? America, Africa, Europe, Australia. त्याचं उत्तर काय? आफ्रिका. हा, मार्च 2023 मध्ये पुणे. आता पुण्याला मार्च 2023 ला श्रीलंका जी आहे त्यांच्याबरोबर आपला एक युद्धाभ्यास होतो मित्रशक्ती. तर हा मित्रशक्ती जो आहे हा मित्रशक्ती अभ्यास पुणे औंध या ठिकाणी झाला होता, हे लक्षात ठेवा. आफ्रिका युनियन हे G20 मध्ये सहभागी झालेला देश आहे ज्यामध्ये 55 देश आहेत. आलं लक्षात? हे लक्षात ठेवा. ओके, चला पुढे जाऊया. चाइल्ड हेल्पलाईनचा संपर्क क्रमांक कोणता आहे हा तुम्हाला सांगायचा आहे. याचं उत्तर काय आहे? पहिला हे जो आहे दिसतोय ना इथे 1098, आलं का लक्षात? 1098 चाइल्ड हेल्पलाईन नंबर हा 1098 या क्रमांकाचा आहे. बघा कधी कुठलेही प्रश्न या पद्धतीने विचारतात, त्यामुळे लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. महाराष्ट्र राज्याचा पहिला इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर हे कुठे तयार होणार आहे? नागपूर, पुणे, सोलापूर, नवी मुंबई यापैकी कोणत्या ठिकाणी? हे लक्षात ठेवा, हे कुठे होणार आहे? पुणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा पहिला इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर हे होणार आहे. आलं का लक्षात? ओके, बघा, भौगोलिक बाबतीत काही गोष्टी तुम्हाला नागपूर, पुणे, सोलापूर, नवी मुंबई, बरोबर आहे. आता नवी मुंबईच्या बाबतीत एक गोष्टी आठवल्या, त्या म्हणजे चालू घडामोडीमध्ये स्वच्छता जी आहे, स्वच्छता शहर याच्यामध्ये नवी मुंबई हे शहर आहे पहिल्या 10 मध्ये. त्याचबरोबर पुणे सुद्धा आहे, आलं का लक्षात. आणि महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबई आयुक्तालय हे पण विचारतात, हे पण आहे, आलं का लक्षात. तर या गोष्टी लक्षात ठेवा. ओके, नागपूर आहे, पुणे आहे. महाराष्ट्र राज्यात जेल पर्यटन, जेल टुरिझम हे कोणत्या जेलपासून सुरू करण्यात येणार आहे? तर यापैकी कुठला? येरवडा जेल जे आहे, पर्याय क्रमांक 1, हे महाराष्ट्र राज्याचं जेल पर्यटन, आलं का लक्षात. जेल पर्यटन जे आहे या जेल पर्यटन टुरिझम याच्यात सुरू करणार आहेत. ओके, येरवडा जेल जे आहे यामध्ये काय झालं होतं, 1932 साली 1932 काय झालं होतं, गोलमेज परिषद झाली होती माहिती आहे, 30, 31 आणि 32. त्यावेळेला काय केलं, जातीय निवाडा रॅमसे मॅकडॉनल्ड हे ब्रिटनचे जे पंतप्रधान होते त्यांनी जाहीर केला होता आणि त्याच्यावर आक्षेप घेऊन गांधीजींनी जे उपोषणाला सुरुवात केली होती, त्यातून मग पुणे करार जो झाला होता ते येरवडा जेल, हे लक्षात ठेवा. ओके, चला, ते पुणे करार, येरवडा करार या नावाने विचारलं जातं किंवा ऐक्य करार, हे लक्षात ठेवा. माहीम किल्ला मुंबई येथे कधी बांधला गेला? 8वे शतक, 12वे शतक, 10वे शतक, 14वे शतक, बरोबर आहे. कितव्या शतकामध्ये हा बांधला गेला माहीमचा किल्ला? 12व्या शतकामध्ये. ओके, मुंबईमध्ये माहीमचा किल्ला आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांचं स्मारक हे कुठे आहे? स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांचं, तर स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक नांदेड, जळगाव, पुणे आणि अहमदाबाद यापैकी पुण्याला आहे, बरोबर आहे. स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक कधी कधी बंड उठाव करणारे क्रांतिकारक जे आहेत त्यांच्याबद्दल, हा, त्यामध्ये आद्य क्रांतिकारक कोण, बरोबर आहे, वासुदेव बळवंत फडके आहेत. ओके, त्यांचं वकीलपत्र कोणी घेतलं होतं हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं. जे सार्वजनिक या नावाने काहीतरी, मी आताच तुम्हाला एक हिंट देतो, बरोबर आहे. ओके, चला पुढे जाऊया. भीमा नदी यापैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? सातारा, अहमदनगर, पुणे, सोलापूर. आता याच्यामध्ये भीमा नदी जी आहे, जर तुम्ही पाहिलं, जर तुम्हाला व्यवस्थित माहिती असेल, बरोबर आहे. आता अहमदनगर, पुणे, सोलापूर यापैकी सातारा जे आहे या साताऱ्यातून भीमा नदी जात नाही, आलं का लक्षात? ओके, आता यामध्ये पर्वतरांगा टेकड्या लक्षात ठेवायच्या. वरून जे येतात की नाही, सातपुडा, सातमाळ, अजिंठा, त्याच्यानंतर हरिश्चंद्र, बालाघाट, बरोबर आहे, त्याच्यानंतर शंभू महादेव, बरोबर आहे. आता भीमेचं जे आहे ते शंभू महादेवाच्या रांगेमुळे काय झालेलं आहे, त्याचं खोरं वेगळं झालंय. तर सातारा हे आपलं उत्तर आहे, आलं का लक्षात? सीना नदी ही अहमदनगरमधली प्रमुख नदी आहे, लक्षात ठेवा. ओके, चला काळा घोडा उत्सव कोणत्या शहरात साजरा केला जातो? मुंबई, पुणे, कोलकाता, चेन्नई. तर यापैकी कुठला आहे? काळा घोडा मुंबई. आलं का लक्षात? म्हणजे प्रत्येक सण बघा, आयोग तुम्हाला कधीही कुठलाही प्रश्न विचारू शकतो, फक्त उत्तर तुमच्याकडे असली पाहिजेत, म्हणजे तुम्ही मैदान मारलंच समजा. कळलं? तर मुंबई येथे काळा घोडा फेस्टिवल चालतं, ज्यामध्ये विविध कलाकारांसाठी असतं खरं तर. आलं का लक्षात? आर्टिस्टिक लोक जे काही बनवतात, पेंटिंग असेल, स्कल्पचर्स असेल, तर या पद्धतीने तिथे प्रदर्शन मांडलं जातं आणि तो काळा घोडा या नावाने प्रसिद्ध आहे. अच्छा, मुंबईबद्दल एक आठवलं, 1911मध्ये जॉर्ज पंचम म्हणतोय, जॉर्ज पंचम हे भारत भेटीसाठी आले होते. जॉर्ज पंचम आणि मेरी त्यांची पत्नी. तर त्याचं सन्मानार्थ किंवा त्यांना सन्मान देण्यासाठी गेट ऑफ इंडिया हे बांधलं गेलं आणि ते बांधलं गेलं ते 1924 साली पूर्ण झालं. आलं का लक्षात? त्याला आज 100 वर्ष पूर्ण होत आहेत, तरी कदाचित यावरचा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आलं का लक्षात? तर ते भारत भेटीला ज्या वेळेला लॉर्ड हार्डिंग त्यावेळेला व्हॉइसरॉय होता, हे लक्षात ठेवायचं. आणि त्याच वेळेला बंगालची फाळणी रद्द केली, कारण 1905 मध्ये कोणी केली होती ही? कर्जनने. कळलं? हे लक्षात ठेवा, लॉर्ड कर्जन त्यावेळेला बंगालच्या फाळणीच्या वेळेला होता आणि हार्डिंग हा 1911ला रद्द केली पंचमने. आणि त्यावेळेला 1911 मध्येच काय केलं तर कलकत्त्यावरनं दिल्लीला राजधानी हलवली, हे लक्षात ठेवा. ओके, चला पुढे जाऊया. खालीलपैकी कोणाला नोबेल पुरस्कार मिळालेला नाही? Bill Clinton, Malala, Kailash Satyarthi, Hargobind Khorana. Bill Clinton जे आहेत, जे अमेरिकेचे राष्ट्रपती होते, बरोबर का नाही, तर त्यांना हा मिळालेला नाहीये. बराक ओबामा असते तर त्यांना मिळालेला आहे शांतीसाठी. मलाला सर्वात कमी वयाची, त्याच्याबरोबर दोघांनाही संयोग म्हणजे एकाच वयावर्षी दिलं, कैलास सत्यार्थी आणि मलाला यांना. हरगोविंद खुराणा हे सायंटिस्ट होते, त्यांना मिळालंय. आपल्याला पहिला नोबेल पारितोषिक जे आहे ते कोणाच्या रूपाने मिळालं? रवींद्रनाथ टागोर, ज्यांनी गीतांजली लिहिली 1913 या त्यांच्या काव्यसंग्रहाला पहिला नोबेल पारितोषिक मिळालं, हे लक्षात ठेवा. ओके, तर हे नोबेल पुरस्कार कोणाला, तर बिल क्लिंटन यांना मिळालेला नाहीये. हा, मलाला हे पाकिस्तानमधली आहे. चला, खालीलपैकी कोणता किल्ला पुणे जिल्ह्यात नाही? राजगड, त्यानंतर अजिंक्यतारा, लोहगड, शिवनेरी, यापैकी कोणता नाही आहे? यापैकी पुणे जिल्ह्यात नाही येत असा कोणता आहे? राजगड येतो, लोहगड येतो, शिवनेरीमध्ये तर त्यांचा जन्मच झालेला आहे, बरोबर की नाही? त्यामुळे लक्षात ठेवा हे कुठे येतं? हा अजिंक्यतारा, पर्याय क्रमांक बी, बरोबर की नाही? आता बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले, त्यांचे अष्टप्रधान हे सगळे पाठ करून ठेवा, कारण हे प्रश्न विचारले जातात. अफजल खानाला कोणत्या गडावर मारलं, कोणत्या दिवशी मारलं, कोणत्या वर्षी मारलं, हे मी नेहमीच सांगत असतो, बरोबर की नाही? तर हे गड किल्ले अष्टप्रधान हे सगळे वाचून ठेवा.
कामी येतील. हा, 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरीवर त्यांचा जन्म झाला आणि रायगडावर त्यांचा मृत्यू झाला तो 3 एप्रिल 1680, बरोबर की नाही? आणि 6 जून 1674ला काय झालं? राज्याभिषेक रायगडावर. जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ सर पदवी कोणी परत केली? तर रवींद्रनाथ टागोर यांनी परत केली, बरोबर आहे. महात्मा गांधींनी कैसर हिंद हे लक्षात ठेवा. आणि जमनालाल बजाज यांनी काय केलं? राव बहादूर ही पदवी परत केली 13 एप्रिल 1919, बरोबर आहे, ती तारीख होती. तर ही तारीख लक्षात ठेवा. आणि त्याच्यावर हंटर कमिशन हे काय केलं होतं? चौकशीसाठी केलं होतं, बरोबर आहे. ओके. खालीलपैकी कोणाचा जन्म पुणे जिल्ह्यात झाला? गोपाळ हरी देशमुख, लोकमान्य टिळक, महर्षी कर्वे यापैकी नाही. कोणाचा झालेला आहे? खालीलपैकी कोणाचा जन्म पुणे या ठिकाणी झालेला आहे? बघा, लोकमान्य टिळक रत्नागिरीला झालेला आहे, बरोबर आहे, यांचा अलिबागच्या ठिकाणी. आणि गोपाळ हरी देशमुख जे आहेत ते पुण्याला झालेला आहे. ओके, गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म पुणे जिल्ह्यात झालाय. ओके, आता तुम्हा सर्वांना माहिती असलं पाहिजे 1881 साली मराठा आणि केसरी हे दोन वर्तमानपत्र, त्याच्यानंतर 1893 आणि 1895, बरोबर आहे. शिवजयंती, गणेशोत्सव आणि शिवजयंती हे सुरू केलेले वर्ष, फर्ग्युसन कॉलेज, डेक्कन कॉलेज याची संस्था स्थापन केली. हे सगळं कार्य जे लोकमान्य टिळकांचं आहे ते माहिती असलं पाहिजे. ओके, पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदाबाद, वर्धा, नागपूर की कुठे आहे? पवनार हे कुठे आलं? वर्ध्यामध्ये आलं. आलं का लक्षात? ओके, पवनार आश्रम हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर वर्धा जिल्ह्यामध्ये, बरोबर आहे. महाराष्ट्र राज्याचे फुलपाखरू जे आहे हे कोणते आहे? Blue Mormon, blue morpho, monarch, butterfly यापैकी नाही. तर ब्ल्यू मॉर्मॉन जे आहे हे आहे. बघा, राज्याचे प्राणी, पक्षी, बरोबर आहे, आपलं महाराष्ट्रामध्ये जे हरियाल आहे, बरोबर आहे, त्याच्यानंतर आपलं ब्ल्यू मॉर्मॉन आहे प्राणी, त्याच्यानंतर वन, आपलं वटवृक्ष हे भारताचं आहे. आपल्याकडे फ्रूट काय आहे म्हणजे फळ जे आहे महाराष्ट्राचं हे आंबा आहे, बरोबर की नाही? तर ते ह्याचं सुद्धा आहे भारताचं प्रतीक म्हणून. तर ही प्रतीकं जी आहेत ना ही लक्षात ठेवा, ही परीक्षेमध्ये विचारतात. ब्ल्यू मॉर्मॉन हे त्याचं उत्तर आहे. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आता राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? 1885, बरोबर आहे. 28 डिसेंबर 1885 मध्ये मुंबईला गोकुळदास तेजपाल संस्कृत विद्यालयामध्ये काय झालं? पहिली बैठक झाली. आलं का लक्षात? व्यंकटेशचंद्र बॅनर्जी हे त्याचे पहिले अध्यक्ष होते आणि व्हॉइसरॉय यावेळेला कोण होता? तर डफरीन होता, हे लक्षात ठेवायचं. ओके, कारण हाही प्रश्न तुम्हाला विचारला जातो. 72 डेलिगेट्स याच्यामध्ये सहभागी होते. ओके, म्हणजे सभासद यावेळेला आले होते. 1857 उठाव झाला, त्यावेळेला कोण होता? लॉर्ड कॅनिंग होता आणि तोच भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि भारताचा पहिला व्हॉइसरॉय हा नंतर म्हणजेच 1858 पासून. Okay, get it? चला, तर असे आपले प्रश्न होते, बरोबर आहे. तर हे काय आहेत आपले T20ची सिरीज, जी आपण काय म्हणत होतो की एकदम फटाफट सटासट झटाझट आपण प्रश्न घेतले, त्यात प्रयत्न केला की माहिती देण्याचा, तरीसुद्धा माहिती देण्याचा मोह हा होतोच ना, बरोबर की नुसतं प्रश्न आणि प्रश्न उत्तर, तर त्या संदर्भातली काही माहिती सुद्धा तुम्हाला इथे दिलेली आहे. अधिक काय करायचं हे बघा, प्रत्येकाकडे आपला tikkar marathi चा ॲप असलाच पाहिजे, बरोबर की नाही. जर तो नसेल तर नुकसान तुमचं होणार आहे, कारण इथे जे आपण वेगवेगळे उपक्रम घेतो आणि जे आपल्याला फ्रीचं मटेरियल आहे ते इथे आपल्याला मिळतं. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम लिंकला काय करायचं, जॉईन करायचं आहे, कारण हे मटेरियल तिथे सुद्धा तुम्हाला मिळेल. तर लाईक करायचं, जर आवडलं असेल तर भरभरून लाईक करा, मारवाडीपणा काही ठेवायचा नाहीये, बरोबर. शेअर करायचं आपल्याबरोबर आपले मित्रमैत्रिणी, आपल्या जवळचे जे काही स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत तर त्यांना आपली लिंक जी आहे कुठल्याही, मी काय किंवा आपले इतर फॅकल्टी काय, या सगळ्यांचं शेअर करायचं. आणि नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल जे आहे tikkar marathiचं याला सबस्क्राईब करायचं, कारण जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नाही तर नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार नाही. तर आजच्यासाठी एवढंच, मी आता तुमची रजा घेतो. पुन्हा असं कुठलं तरी सिरीज आपण ही तर चालूच केली आहे, पण तुमचा प्रतिसाद हा फार महत्त्वाचा आहे. तर असाच उदंड प्रतिसाद द्या हीच अपेक्षा. जय हिंद.